जसं नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू मी तर हा आर्टिकल एकदम सुंदर आणि प्रीमियम आहे. तुम्ही इथे पाहू शकता आर्टिकल किती सुंदर आणि सुपर दिसते ब्लॅक अँड व्हाईटमध्ये, म्हणजे जसं की पार्टीवेअर टाईपमध्ये. आता सध्याच्या तारखेमध्ये बॉलिवूड कलेक्शन खूप जास्त चालतंय, पण लग्न समारंभामध्ये हे अशा टाईपचं कलेक्शनसुद्धाही चांगल्या प्रकारे विकलं जातं. जेव्हा तुम्ही स्वतःचा बिझनेस रिटेल काउंटर स्टार्ट करताय तर त्यामध्ये सुद्धाही तुम्हाला ही व्हरायटी ठेवणं खूप जास्त गरजेचं असतं. जसं की नेक्स्टवाला जो आर्टिकल आहे आपला, हा आर्टिकल पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकवरती राहणार आहे. जी साडी आहे पूर्ण क्रश पॅटर्नमध्ये, तुम्ही पाहू शकता ना कशा प्रकारचे क्र क्रश पॅटर्नमध्ये तुम्हाला ही साडी दिसते. आपल्याकडे फक्त एकशे अकरा रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते, ज्यात तुम्हाला पूर्ण होलसेल रेट मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये सर्व काही कलेक्शन भेटत असतं. स्लीव्सला सुद्धा ही काम तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं काम मिळणार आहे मित्रांनो. एकदम स्ट्रेचेबल ब्लाउज आहे. व्ही नेकमध्ये तुम्हाला हा ब्लाउज मिळतोय आणि ब्लाउजची जी डिझाईन आहे ना तुम्ही पूर्ण डिझाईन पाहू शकता, ओरिजिनल मिरर वर्कचं काम केलेलं आहे. म्हणजे की तुम्ही कशा प्रकारे पण जर याला वेअर करत असाल किंवा वॉशसुद्धाही करत असाल तरी पण जे ओरिजिनल मिरर्स आहेत ते निघणार नाही आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी साडीजमध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. जसं तुम्हाला अंदाज आहेच की मी साडीमध्ये कशा प्रकारचं कलेक्शन आणत असते, बट आजचं जे कलेक्शन राहणार आहे ना, जो पुढचा सीझन स्टार्ट झालेला आहे, लग्न समारंभाचा सीझन स्टार्ट झालेला आहे, त्यासाठी एकदम अत्युत्तम कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. तर कलेक्शनवरती एकदा तुम्ही नजर फिरवू शकता, तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारचे आपल्याकडे आर्टिकल्स इथे रेडी आहेत. आणि प्लस आणि यामध्ये एक खास गोष्ट अशी आहे की हे पूर्ण जे आर्टिकल्स आहे पूर्ण रेडीमेड ब्लाऊजवरती राहणार आहे आणि साडींची जी डिझाईन आहे ना पूर्ण वेगवेगळी डिझाईन तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. जसं की मी सॅम्पलसोबत तुम्हाला दाखवते. पहिला आपला जो सॅम्पल आहे ना तुम्ही इथे पाहू शकता की या सॅम्पलवरती पूर्ण जो ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजला पूर्ण गोल्डन जरीचं काम केलेलं आहे, प्लस सिक्वेन्सचं काम तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आणि जर साडीची जर गोष्ट करू ना, साडीची तुम्ही प्रिंट पाहू शकता, पूर्ण डिजिटल प्रिंटवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे भेटून जाणार आहे. यामध्ये थोडेसे ॲसेसरीज सुद्धा दिलेले आहे, जेणेकरून सिम्पल सोबरमध्ये जर त्याचा जो ब्लाऊज आहे एकदम उठून दिसणार आहे, त्याचा लुक एकदम छान येणार आहे. तर अशा प्रकारचे सॅम्पल्स आपल्याकडे अवेलेबल आहेत मित्रांनो. आणि यामध्ये जर का मी साडींमध्ये जर स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू ना तर आपल्याकडे फक्त एकशे अकरा रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते, ज्यात तुम्हाला पूर्ण होलसेल रेट मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये सर्व काही कलेक्शन भेटत असतं. जसं नेक्स्टवाला जो आपला आर्टिकल आहे, पूर्ण हा आर्टिकल इथे पाहू शकता, साटिन फॅब्रिकवरती हा आर्टिकल राहणार आहे, म्हणजे की पूर्ण इम्पॉर्टंट साटिन फॅब्रिकवरती तुम्ही पाहू शकता. जर मी याच्या ब्लाऊजची जर गोष्ट करू ना तर ब्लाऊजला पूर्ण सिरोजी डायमंडचं काम केलेलं आहे आणि त्याचा जो लुक आहे ना, ब्लाऊजचा लुकसुद्धाही तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा लुक येतोय मित्रांनो. आणि पूर्ण फुल स्लीव्समध्ये राहणार आहे. स्लीव्सला सुद्धा ही काम तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं काम मिळणार आहे मित्रांनो, एकदम स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे. आणि साडीची जर गोष्ट करू ना तर साडीची जी बॉर्डर आहे त्यावरती पूर्ण डायमंडचं काम केलेलं आहे आणि लुक वाईज तुम्ही पाहू शकता डिझाईनसुद्धाही पाहू शकता, एकदम डायमंडची कशी डिझाईन आहे. म्हणजे जी प्रीमियम क्वालिटी जी असते ना, म्हणजे की क लो रेंजमध्ये सुद्धाही तुम्हाला क्वालिटी एकदम सुंदर आणि प्रीमियम दिसणार आहे. अशा प्रकारची क्वालिटी तुम्हाला इथे भेटत असते. आणि अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जिथे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज पाहायला भेटतात, जसं की sari, suit, lehenga, gown, crop top. म्हणजे की जसं साडीचं जे काउंटर आहे त्याचमध्ये तुम्हाला किती जे व्हरायटी आहे ना ती तुम्ही जर स्वतः इथे येणार आहे तेव्हा तुम्हाला समजणार आहे की एकाच काउंटरमध्ये आपल्याला ही व्हरायटी भेटणार आहे. जेव्हा तुम्ही स्वतःचा बिझनेस रिटेल काउंटर स्टार्ट करताय तर त्यामध्ये सुद्धा ही तुम्हाला ही व्हरायटी ठेवणं खूप जास्त गरजेचं असतं. जसं की नेक्स्टवाला जो आर्टिकल आहे आपला, हा आर्टिकल पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकवरती राहणार आहे. जसं तुम्ही इथे आर्टिकल पाहू शकता, जी साडी आहे पूर्ण क्रश पॅटर्नमध्ये तुम्ही पाहू शकता ना कशा प्रकारचे क्र क्रश पॅटर्नमध्ये तुम्हाला ही साडी दिसते. आणि यामध्ये जर ब्लाऊजची जर गोष्ट करू ना तर ब्लाऊजला पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. वरती डिजिटल प्रिंट आहे आणि डिजिटल प्रिंटवरती पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे विथ पॅडेडसोबत. यासोबत तुम्हाला अटॅच बेल्टसुद्धाही भेटतोय. विदाऊट स्लीव्ज असेल तर त्यामध्ये तुम्हाला स्लीव्जसुद्धाही अटॅच भेटणार आहे मित्रांनो. इतकी सगळी जी व्हरायटी आहे तुम्हाला फक्त एका होलसेल रेटमध्ये इथे भेटून जाणार आहे. जसं नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करून मी तर हा आर्टिकल एकदम सुंदर आणि प्रीमियम आहे. तुम्ही इथे पाहू शकता आर्टिकल किती सुंदर आणि सुपर दिसते ब्लॅक अँड व्हाईटमध्ये, म्हणजे जसं की पार्टीवेअर टाईपमध्ये. आता सध्याच्या तारखेमध्ये बॉलिवूड कलेक्शन खूप जास्त चालतंय, पण लग्न समारंभामध्ये हे अशा टाईपचं कलेक्शनसुद्धाही चांगल्या प्रकारे विकलं जातं. हा आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता. जो आर्टिकल आहे याचा जो ब्लाऊज आहे ना, पूर्ण ब्लाऊज तुम्ही पाहू शकता पूर्ण सिम्पल सोबरमध्ये आहे आणि विथ याला जॅकेट टाईपमध्ये दिलेलं आहे आणि पूर्ण सिक्वेन्सचं काम आहे. फ्रंट अँड बॅक साईडसुद्धा पाहू शकता ब्लाऊजला. आणि यासोबत तुम्हाला विथ बेल्टसुद्धा भेटून जाणार आहे. साडीची जी बॉर्डर आहे ना, साडीच्या बॉर्डरला सुद्धा ही सेम ब्लाऊजची जी डिझाईन आहे कट साईड बॉर्डरवरती साडीची डिझाईनलाही तुझा सुद्धा ही तशीच भेटणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचं कलेक्शन खूप जास्त अवेलेबल आहे. काही सॅम्पलसुद्धाही तुम्ही तिथे पाहू शकतात. आणि जर तुम्हाला यातून कोणताही आर्टिकल आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन आमच्या नंबरवरती तुम्ही शेअर करू शकता, जिथे तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती सुद्धा सारी सर्व काही फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्यावरती तुम्ही व्हिडिओ कॉलवरती सुद्धाही पाहू शकतात किंवा कॅटलॉगसुद्धा मागूनही तुम्ही पाहू शकतात. जसं की मित्रांनो तुम्ही हा नेक्स्टवाला जो आर्टिकल आहे तुम्ही इथे पाहू शकता, पूर्ण डिजिटल प्रिंटवरती हा आपला आर्टिकल राहणार आहे. आणि व्ही नेकमध्ये तुम्हाला हा बॉर्डर ब्लाऊज मिळतोय, सॉरी व्ही नेकमध्ये तुम्हाला हा ब्लाऊज मिळतोय. आणि ब्लाऊजची जी डिझाईन आहे ना तुम्ही पूर्ण डिझाईन पाहू शकता, ओरिजिनल मिरर वर्कचं काम केलेलं आहे. म्हणजे की तुम्ही कशा प्रकारे पण जर याला वेअर करत असाल किंवा वॉशसुद्धाही करत असाल तरी पण जे ओरिजिनल मिरर्स आहेत ते निघणार नाही आहे. आणि यावरती पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे, थ्रेडवर्कचं काम तुम्हाला पाहायला भेटून जाणार आहे. स्लीव्हसुद्धाही तुम्ही पाहू शकता, एकदम प्रीमियम क्वालिटी, जसं की रॉयल स्टाईल जसा रोक लुक येतो ना त्याच प्रकारचं कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण कितीपर्यंत ऑर्डर देऊ शकतो तर मिनिमम तुम्ही पंधरा ते वीस हजार रुपयापर्यंत सुद्धा ही ऑर्डर देऊ शकतात जर तुमचं शॉप असेल. आणि जर तुम्हाला नवीन स्टार्टिंग जर करायची असेल किंवा ऑलरेडी तुमचा बिझनेस आहे किंवा तुम्हाला नवीन स्टार्ट करायचं असेल तर एकदा नक्की अजित झोनला व्हिजिट द्या. डिस्क्रिप्शनमध्ये आमचा ॲड्रेस दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट कॉल सर्व काही करू शकतात मित्रांनो. आणि व्हॉट्सअपवरती सुद्धाही तुम्हाला सर्व काही इन्फॉर्मेशन भेटून जाणार आहे. आपण भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.